हॅलो, कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण प्रियांका ताईंचा प्रश्न घेऊया. हा आपल्यातले बरेच जणींचा प्रश्न असू शकतो म्हणून. मॅडम, कशा आहात? मला नेहमी असं वाटते की मुलं आणि घरच्या जबाबदाऱ्या सांभाळणं मला खूप अवघड जाते. मला वाटते मी ह्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडू शकत नाही. मी एक आदर्श गृहिणी बनू शकत नाही, कुठेतरी कमी पडतीये आणि हे सर्व मला मॅनेज करायला अवघड जात असल्यामुळे तो राग मी घरच्यांवर काढते. कधी काही बोलते, योग्य नसलं तरी तर बोलते आणि मुलांच्यावर तर खूप तो राग काढते. काल असंच झालं. धाकटे मुलाला मी झोप म्हणत होते, पण तो काही तयार नव्हता. मग मी त्याला पायावर मारलं. आधीच तो रडत होता आणि त्याला बहुतेक सहन झालं नसेल, मला माहीत नाही, पण मॅडम तो कसं तरी करायला लागला. आधी रडून रडून त्याचे डोळे थोडे लाल झालेले होते, पण तो नंतर मान पण टाकलेसारखं करायला लागला. मी खूप घाबरले. नंतर मी त्याला पाणी दिलं आणि मग तो ओके झाला, बोलायला हसायला लागला. पण मी रात्री बऱ्याच वेळ परेशान होते. मला निवांत झोप लागत नव्हती. काय करू सांगा. हे बघा, हे आपल्यातले बरेच लोकांना होते. काय होते, घरातल्या जबाबदाऱ्या असतात, काम असते, ते मुलं चिडचिड करतात, मग तो राग शेवटी कोणावर काढायचा? हां, मोठ्यांवर तर आपण बोलू शकत नाहीये. मग शेवटी मुलं सापडतात, त्यांना मारतो. ती काही उलट मारत नाही, माहीत आहे. त्यामुळे हे कम्प्लिटली चुकीचं आहे. आधी हे बघा, मुलांना आपण जन्म दिलेला आहे. ते काही आम्हाला जन्म द्या म्हटलेलं नव्हतं, आपण त्यांना जन्म दिलेला आहे. त्यामुळे ती जबाबदारी आपली. प्रेमानं सांगा त्यांना, वेळ पडली की रागवा, पण कधी मारायचं नाहीये.
आणि कधी कधी मारलं, आपला तोल गेला तर काय होते माहीत आहे आपल्याला. आपण बघितले ते वडिलांनी मुलीला विट्यातलं, सांगली जिल्ह्यातले विट्यातलंच प्रकार आहे, कमी मार्क पडले म्हणून मारलं आणि ते ती हे जग सोडून गेली. म्हणजे कुठेपर्यंत इथं का म्हणजे रागानं आपण ब्लाइंड होऊन जातो, काही दिसत नाही, कळत नाहीये. हा राग येणं म्हणजे स्वतःचा control, स्वतःवरचं control जाणं. ही चूक कोणाची आहे? ही आपली स्वतःची चूक आहे. मग ती आपली चूक मुलांवर घालतो. त्यामुळे स्वतःला आपण आधी सुधारायला पाहिजे. चूक आपली आहे, आपलं स्वतःवरचं नियंत्रण गेलेलं आहे. ते ते मुलाचा दोष नाहीये, स्वतःचा दोष आहे. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे मन शांत ठेवायचं, शांत ठेवायचं आणि सगळ्यांवर प्रेम करायचं. एक म्हण आहे बघा, पूर्वी मी सांगितलेले आहे, आपण कायम जिभेवर साखर, डोकेवर बर्फ आणि हृदयात प्रेम ठेवायला पाहिजे. जिभेवर साखर म्हणजे गोड बोला, डोकं शांत ठेवा. डोक्यावर बर्फ ठेवायचं म्हणजे थंड ठेवायचं म्हणजे शांत ठेवा आणि हृदयात प्रेम ठेवा. हे एवढंच करायचं, बाकी काही नाही. आणि राग आल्या वेळा का नाही गप्प बसायला शिकायचं, बिलकुल बोलायचं नाही. तेव्हा समोरचा बोलला तरी बोलायचं नाही, तोंड बंद आपलं. पाहिजे ते एक ते शंभर मोजा, शंभरहून परत उलट एक पर्यंत मोजत या, पण बिलकुल बोलायचं नाही. त्याच्याशिवाय रोज सकाळी आणि रात्री झोपायचे आधी मेडिटेशन करत जावा. हेतनं खूप डोक्याला शांतता मिळतीये आणि डोक्यात नको असलेले विचार सगळे काढून टाका. आणि आपली कामं का नाही वेळचे वेळी तेव्हाचे तेव्हा करायची. कुठली गोष्ट काढली की ती जागचे जागी ठेवायची, म्हणजे मग सापडला नाही, शोधण्यात वेळ घाल गेला असं नाही होत. वेळ खूप महत्त्वाची आहे. आपल्याला का राग येतो मुलांवर, का सहन होत नाही, म्हणजे आपली कामं झालेली नसतात, आपण कुठे तर कमी पडतो. त्यामुळे मी कुठे कमी पडते हे बघा, मी का असा राग राग करते. आता आपल्याला जमते नाही हा प्रश्न नाही, आता तुम्ही स्वीकारलेला आहे, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही आई आहात, तुम्हाला दोन्ही गोष्टी करायला पाहिजेत. आता मागे जायला वाट नाहीये, त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता मी हे समर्थपणे कसं करू शकते ह्याच्याकडे विचार करायचा. मला करू शकत नाही, मला जमत नाही, नाही. तुम्ही जबाबदारी स्वीकारली आहे ना, मुलांना जन्म दिलेला आहे ना, मग आपल्याला आता तर करायला पाहिजे. आपल्याला आपल्या आईवडिलांनी नाही लहानाचं मोठं केलं, एवढं सगळं केलं, हां, शिक्षण दिलं, आपल्याला आपले पायावर उभं केलेलं आहे, अजूनही लागलं तरी आपले पाठीशी उभे आहेत. मग आपण तो नको विचार करायला. मुलं आपली आहेत, आता लहान असताना ती हेल्पलेस आहेत म्हणून तुम्ही त्यांना मारू शकता. त्यामुळे काही झालं तरी स्वतःला प्रॉमिस करायचं, ह्याच्या पुढे मी मुलांना मारणार नाही, बिलकुल हात उचलायचा नाही. आणि प्रेम करायचं त्यांच्यावर, प्रेमानं सांगा त्यांना, मिठी मारा, रडत असली की गच्च मिठी मारा, बघा किती शांत होतात. गोडी गुलाबीनं सांगा, गोष्टी रूपानं सांगा, सुधारतात. कधी मारावं लागत नाही. मी माझ्या मुलाला पण मारलं नाही, आमचे नातीला पण आम्ही मारत नाही कधीच. आणि हे शक्य होते ह्याला तुम्ही तुमचं स्वतःचं डोकं शांत ठेवायला पाहिजे. चूक आहे ती स्वतःत, आणि मी आता त्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या, त्यामुळे मला त्या करायच्याच आहेत. मागे नाही बघायचं, आता म्हणायचंच नाहीये मला होणार नाही, मला जमत नाही, मी गृहिणी, उत्तम गृहिणी नाही. तुम्ही बनणार आहात गृ उत्तम गृहिणी. एवढे सुंदर केक बनवता, तुम्हाला जमते, मग हे सगळं जमणार नाही का? जमणार आहे. त्यामुळे मी ही जबाबदारी घेतलेली आहे, म्हणजे मला ही जबाबदारी पार पाडायची आहे. ती मुलं आपल्या पायावर उभी राहेपर्यंत ती आपली जबाबदारी आहे.
हे स्वतःला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अहो, मुलं लहान आहेत, आत्ता आपण त्यांची काळजी घ्यायला पाहिजे आणि आपण म्हातारं झाल्यावर ती मोठी होतात तेव्हा ती आपली काळजी घेतात. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. बिलकुल राग राग करू नका, डोकं शांत ठेवा. मी सांगितलेलं आठवा, तुम्हाला कधी राग आला तर तोंड बंद करून ठेवायचं, बिलकुल बोलायचं नाही. म्हणजे रागवायचे प्रश्न येत नाही. ते मुलांनी काही बोललं तरी लहान आहे, त्यांना काय कळते. बिलकुल आपण उत्तर द्यायचं नाही तेव्हा. रागानं मुलांनी काही म्हटलं तरी शांतपणे राहायचं आणि नंतर त्यांना छानपैकी मिठी मारायची आणि बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करते रे म्हणायचं. बघा तो किती छान तुम्हालाही मिठी मारून हसतो. करून तरी बघा. Have a good day.